लालच बुरी बला है ही म्हण आपण अगदी लहानपणापासून ऐकत आलोय. त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे पण आपल्याला वेळोवेळी सांगण्यात आलंय. मात्र समाजात अजूनही असे कित्येक लाळ गाळणारे लोक आहेत ज्यांचा हावरटपणा संपायचं नावच घेईना. अशाच काहीशा पुण्यातल्या एका प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ माजवली. ते प्रकरण म्हणजे Vaishnavi Hagwane आत्महत्या प्रकरण. एक अशी तरुणी जिने प्रेमासाठी सगळं स्वीकारलं, पण सासरकडच्या हुंड्यांच्या लालसेने तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तिने तिचं चक्क आयुष्य संपवलं. आणि महत्वाचं म्हणजे या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ajit Pawar गटाचे नेते Rajendra Hagwane यांचं नाव आता समोर येत आहे. अजित पवारांचे जवळचे समजले जाणारे हगवणे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात येत आहेत आणि हे आरोप वैष्णवीच्या वडिलांनीच त्यांच्या अख्ख्या परिवारावर केले. हगवणे परिवाराचे त्या एफ आय आर मध्ये एवढे भयानक भयानक किस्से सांगितलेत, ते वाचून अक्षरशः वाईट वाटतं. त्यात आता असा प्रश्न उपस्थित होतोय की पॉलिटिकल कनेक्ट असल्यामुळे या प्रकरणाचा तपास आता योग्य दिशेने केला जाईल का? नेमकं प्रकरण काय आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वैष्णवी एक सामान्य मुलगी जी लग्न करून आपल्या प्रियकरासोबत सुखी संसाराचं स्वप्न बघत होती. तिच्या मनासारखंही झालं. अगदी तिची आणि शशांक हगवणेची लव्ह स्टोरी दोन हजार तेवीस मध्ये लग्नात कन्वर्ट झाली आणि सुसगाव या ठिकाणी त्यांचा भव्य विवाह सोहळा पार पडला. पण या लग्नाची किंमत होती एक्कावन्न तोळे सोने, एक फॉर्च्युनर कार, चांदीची भांडी आणि सनीज वर्ल्ड सारख्या महागड्या ठिकाणी लग्नाची मागणी. वैष्णवीच्या कुटुंबाने तिच्या वडिलांनी म्हणजेच आनंद कसपटे यांनी वैष्णवीच्या सासरकडच्यांची ही सगळी मागणी पूर्ण केली. त्यांना वाटलं आपली मुलगी सुखी होईल, पण लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी वैष्णवीच्या स्वप्नांना अक्षरशः तडा गेला. लग्नानंतर लगेच लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी हगवणे कुटुंबाने वैष्णवीला छळायला सुरुवात केलं, कारण चांदीची भांडी देण्यात आली नव्हती याचा राग. या सासरच्या मंडळींनी तिला अपमानास्पद वागणूक दिली. एवढाच कमी होता की काय, स्वतः नवरदेव शशांक, त्याची आई लता आणि नणंद करिश्मा यांनी तिला शिवीगाळ केली, तिच्या चारित्र्यावर संशय घेतला. वैष्णवीला या छळाचा सामना करावा लागला, पण ती शांत राहिली, कदाचित प्रेमाच्या आशेने. दोन हजार तेवीसच्या ऑगस्टमध्ये म्हणजे अगदीच चार महिन्यांनी वैष्णवी गरोदर होती. पण या आनंदाच्या क्षणी तिचं सासर तिला शांततेत जगू देत नव्हतं. शशांकने तिच्यावर भयंकर आरोप केला की तिचं बाळ त्याचं नाही. या आरोपासह त्याने वैष्णवीवर शारीरिक हल्ला केला. पती शशांक आणि सासरच्या लोकांनी तिच्यासोबत भांडण करून तिला मारहाण केली होती.
सतत होणाऱ्या त्रासाला कंटाळून सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये वैष्णवीने विष पिऊन पहिला आत्महत्येचा प्रयत्न केला होता. तिला औंधच्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण धक्कादायक बाब म्हणजे तिच्या सासरच्या एकही व्यक्तीने तिला भेटायला येण्याची तसदी घेतली नाही. वैष्णवी बरी झाली आणि पुन्हा सासरी गेली, पण तिच्या आयुष्यातला अंधार मात्र कमी झाला नाही. दवाखान्यातून परतल्यावर वैष्णवीच्या नवऱ्याने म्हणजेच शशांकने वैष्णवीच्या वडिलांकडे जमीन खरेदीसाठी दोन कोटी रुपयांची मागणी केली. जेव्हा आनंद कसपटे यांनी पैसे देण्यास नकार दिला तेव्हा शशांकने वैष्णवीला धमक्या दिल्या. त्याने तिला सांगितलं, आम्ही भुकुमचे मोठे राजकीय व्यक्तिमत्व आहोत, तुम्ही आमच्याशी बरोबरी करू शकत नाही. या अशा धमक्यांनी आणि मारहाणीने वैष्णवी फारच खचली. आणि आता रिसेंट इन्सिडेंट सांगायचं झालं तर मार्च मध्ये आणखीन एक क्रूर घटना घडली. एका किरकोळ कारणावरून सासू लता आणि ननंद करिश्मा यांनी वैष्णवीला मारहाण केली. एवढंच नाही तर त्यांनी तिच्यावर थुंकलं, तिला शिवीगाळ केली आणि तिला गाडीत घेऊन वाकडला तिच्या माहेरी सोडलं. गाडीतही मारहाण सुरूच होती. वैष्णवीने धमकी दिली की ती गाडीतून उडी मारेल, तेव्हा कुठे ती मारहाण थांबली. या घटनेने तिची मानसिक स्थिती आणखीनच खराब झाली. शेवटी या सगळ्या गोष्टींना वैष्णवी कंटाळली आणि तिने चुकीचं पाऊल उचललं. सोळा मेला सकाळी वैष्णवीने तिच्या बेडरूमचा दरवाजा बंद केला. काही वेळेने शशांकने दरवाजा ठोठावला, पण प्रतिसाद मिळाला नाही. त्याने दरवाजा तोडला आणि वैष्णवीला गळफास घेतलेल्या अवस्थेत पाहिलं. त्याने तिला तातडीने चेलाराम रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. आणि जो पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला त्याने सगळ्यांना धक्काच बसला, कारण त्यात असं लिहिलं होतं की तिच्या शरीरावर तब्बल एकोणीस जखमा होत्या आणि यामुळे तिने आत्महत्या केली नसून तिचा गळा दाबून खून झाल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. पुढे हुंड्यासाठी आपल्या लेकीचा छळ केला जात होता असा आरोप वैष्णवीच्या कुटुंबियांनी केलाय. वैष्णवी त्या घरात नरक यातना सहन करत होती. शिवाय एफ आय आर मधून काही धक्कादायक बाबी समोर आल्या, ज्यात राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र तुकाराम हगवणे यांनी वैष्णवीच्या घरच्यांकडून एक्कावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर कार, चांदीची भांडी घेतली होती. एवढंच नाही तर शशांक हगवणेला नुकतंच दीड लाखांचा मोबाईल दिला होता आणि माहेरी आल्यावर प्रत्येक वेळी पन्नास हजार ते एक लाख रुपये दिले जात होते. आणि जमिनीसाठी दोन कोटी रुपये न दिल्याने हगवणे कुटुंबियांनी घरातल्या लहान सुनेचा अमानुषपणे छळ केल्याचं या माध्यमातून आता समोर आलंय. मात्र अगदी त्याचप्रमाणे काहीसा मोठ्या सुनेचाही छळ हगवणे कुटुंबियांनी केल्याचंही स्पष्ट झालंय.
नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये हगवणेंच्या मोठ्या सुनेने पौड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली होती. त्याबाबत गुन्हाही दाखल केला गेलाय. सासरे Rajendra Hagwane यांनी कपडे फाटेपर्यंत मारहाण केली होती. शिवाय मनास लज्जा निर्माण होईल असं कृत्य केलं होतं असं तिने म्हटलंय. मात्र तेव्हा राजकीय दबावापोटी त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. दरम्यान वैष्णवीच्या मृत्यूनंतर अजित पवारांचे पदाधिकारी असलेले सासरे राजेंद्र हे आता फरार आहेत. फक्त आणि फक्त हुंड्याच्या लालसेपायी वैष्णवीचं अस्तित्व संपलं, पण तिच्या मृत्यूने आणि हगवणे परिवाराच्या मोठ्या सुनेच्या तक्रारीमुळे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. ते म्हणजे Ajit Pawar यांच्याशी जवळीक असल्यामुळे त्याचा आता पोलीस तपासावर कुठला राजकीय दबाव येईल का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.